सर्व जुन्नरकर या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत. नेमकी मागणी काय?
आताची विधानसभा, जुन्नर विधानसभेमधून आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आपले शिवभक्त, किल्ले शिवनेरीचे सुपुत्र आमदार शरददादा सोनावणे अपक्ष म्हणून बहुमताने निवडून आलेले आहेत आणि कित्येक दिवसाची सगळ्या आपल्या शिवभक्तांची आणि जुन्नरकरांची एक मागणी आहे की आपल्या जुन्नर विधानसभेसाठी किंवा आपल्या किल्ले शिवनेरीसाठी मंत्रिपद मिळालं पाहिजे. आणि ह्याच मागणीसाठी आपण सर्वजण, म्हणजे मुंबईकडे असतील, गावाकडे जुन्नर सगळे रहिवासी असतील, हे मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी दादांना मंत्रिपद मिळालं म्हणजे जुन्नरला मंत्रिपद मिळावं ह्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हे जुन्नरकर सगळे आपले रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि ह्याच मागणीसाठी आपण मुख्यमंत्री साहेब असतील, म्हणजे आपले नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार साहेब असतील, आपण सर्वांनी मिळून म्हणजे जुन्नरकरांच्या वतीनं आपण एक मागणी करत आहोत की आमच्या ह्या किल्ले शिवनेरीला एक मानाचं पान आणि मंत्रिपद मिळावं ह्यासाठी आम्ही आग्रही भूमिका या ठिकाणी मांडण्यासाठी सर्वजण एकत्रित आलेलो आहोत.
याआधी काही चर्चा झाली का? काय ग्रीन सिग्नल भेटलाय?
चर्चा चालूच आहेत. आपणही दादांनीही कदाचित तिकडे मागणी केली असेल. आम्ही आमच्या वतीनं तिकडे सांगतोय की आम्हाला आमच्या किल्ले शिवनेरीला मंत्रिपद मिळालं पाहिजे. त्यासाठी आपणही त्यांच्याकडे आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपण तिकडे मागणी केलेली आहे. आता हे सगळे जे वरिष्ठ नेते आहेत, हे तिन्ही पक्षाचे नेते ठरवतील आणि त्यातून आपल्याला वाटतंय की एक चांगल्या प्रकारचं पॉझिटिव्ह आपल्याला मंत्रिपदासाठी नक्कीच न्याय मिळेल.
हांडे साहेब, मोठ्या संख्येने शिवजन्मभूमीचे कार्यकर्ते या ठिकाणी शिवतीर्थावर जमलेत. नेमकी मागणी काय आहे? काय ग्रीन सिग्नल मंत्रिपदाच्या बाबतीत काय भेटलाय का?
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या नावाने या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये कित्येक सरकार आली व गेली आणि हे होत असताना ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र 1960 साली स्वतंत्र झाला, त्यावेळेस महाराष्ट्राचे पहिले चव्हाण हा सुवर्ण छत्रपतींच्या भूमीला मंत्रिपदाचा, कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे, कारण त्यांनी संपूर्ण देशाची मान उंचावणार आहे. त्याचं कारण हा शिवभक्त आहे आणि या शिवभक्ताने जो विडा उचललेला आहे छत्रपतींच्या पुतळ्याचा, सर्व जगातील सर्वात उंच, त्याचा अभिमान हा सार्थ राहील आणि ठरेल. म्हणून आमची जुन्नरकरांची नव्हे तर संपूर्ण शिवभक्तांची मागणी आहे की शिवनेरीला यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये मंत्रीपद हे मिळालंच पाहिजे, यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी
याबाबत काय मुख्यमंत्र्यांशी, संबंधित विभागाशी काय चर्चा झाली का?
मुख्यमंत्री साहेबांशी शरदांचं बोलणं चालूच आहे, इतरही काही बाबासारख्यांचं बोलणं चालूच आहे, गाठीबिटी या चालूच आहेत. आता हे वरिष्ठ मंडळी आहेत, मग त्याच्यामध्ये अजितदादा असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे सकारात्मक भूमिका नक्कीच घेतील असा आशावाद संपूर्ण शिवभक्तांना आहे.
शिवजन्मभूमीला मंत्रिपद भेटेल का? काय नेमकी ग्रीन सिग्नल काय भेटतात?
नाही, भेटेलच यात ते मात्रही शंका नाही आमच्या मनामध्ये. फक्त वरिष्ठांनी तो निर्णय घ्यायचा आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीच्या या ठिकाणी तुम्ही वंदन करण्यासाठी आलात. नेमकी शिवजन्मभूमीसाठी काय मागणी घेऊन आलात?
आज आम्ही इथे सर्व शिवभक्त आणि सर्व शिवसैनिक आज इथे बाळासाहेबांच्या स्मारकाच्या ठिकाणी, स्मृती ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. तर ते या कारणासाठी आलो आहोत का आमचे शिवभूमीचे आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार शरददादा सोनवणे हे अपक्ष राहून सुद्धा प्रचंड बहुमताने हे विजय झालेले जनतेच्या जीवावरती. तर त्यांना मंत्रिपद हे भेटलंच पाहिजे, भेटावं या अपेक्षा बाळगून आम्ही इथे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती ती मागणी करण्यासाठी आम्ही आज आलो आहोत.
मोठ्या संख्येने जुन्नरचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. नेमकी काय मंत्रिपद भेटण्याचे काय ग्रीन सिग्नल भेटलेत का?
ग्रीन सिग्नल भेटल्याशिवाय तर आम्ही आलो नाही. ज्या अर्थी एकनाथ शिंदे साहेबांनी शरददादांसाठी हेलिकॉप्टर पाठवलं आणण्यासाठी, तर ते संकेतच, ते मंत्रिपदाचे संकेत देऊन गेलेले आहेत. आणि आमची मागणी असते दादांसाठी. आणि प्रथम पहिली गोष्ट म्हणजे जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे ते शिव जन्मभूमी, त्यांना अजून मंत्रिपद अजून त्या तालुक्याला कधीच, आपल्या तालुक्याला कधीच भेटलं नाही आणि हे मंत्रिपद शरददादांच्या रूपाने मिळावं यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.